नमस्ते, मी एकता जाधव, तुम्ही पाहत आहात city now. मी आता वारजेच्या आर एम डी कॉलेज ग्राउंडवरती आता उभी आहे. इथं महाविकास आघाडीची मोठी सभा घेण्यात आली. याच्यामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि यांच्याबरोबरच अजून अ, काही मंडळी उपस्थित होती. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली होती. चला तर आपण नागरिकांशी आता चर्चा करूयात या सभेबद्दल, की ते सभेला आले होते आणि त्यांचं काय मत आहे या सभेबद्दल जाणून घेऊयात, लोकांशी चर्चा करून.
म्हणजे पाहिलीच नाही, हा आतापर्यंत मी पाहिलीच नाही, पण आता पाहिली तर खूप छान वाटलं मला.
काय सांगताल ताई?
खूपच छान होती.
काय आवडलं तुम्हाला भाषणातलं?
भाषणात असं आवडलं की मोदींनी काय काय केलं आणि आता हे कसे हे करतात ते आम्हाला आवडलं. म्हणजे मोदींनी सगळं हे केलं,
आहे तेच सांगितलं ना त्यांनी. आणि मुळात उद्धव साहेब जे बोलले ते अगदी योग्य बोलले. मोदींनी
कुठले कुठले मुद्दे तुम्हाला पटले त्यांचे?
मुद्दे
त्यांचा
सगळेच पटले आम्हाला, मुद्दे सगळेच पटले,
मुद्दे सगळेच पटले, सगळेच मुद्दे पटले, छान वाटलं
आणि पटण्यासारखंच होतं सगळं. हो
नाही नाही, मी पण त्यांना सपोर्टच करेल. जे काय ते म्हणाले ते अगदी योग्य बोलले आहेत, मला तरी असं.
कुणाची हवा, कुणाची आहे इथं?
हवा मला तुतारी धंगेकर
धंगेकर
सुप्रियाताई सुळे यांची,
कारण ह्याच्यावरूनच दिसतंय ना माणसांमुळे आणि आहे
तुतारी आणि पंजा,
पंजा आणि तुतारी.
दादा या ना, काय सांगताल, सभेला आला होतात, कसं वातावरण आहे, काय सांगताल?
हातात तुतारी घेऊन मशाल, हातात मशाल घेऊन तुतारी वाजणार.
नक्कीच. कशी वाटली सभा?
सभा एक नंबर झाली. वाजवा तुतारी आणि सुप्रिया सुळे परत एकदा संसद रत्न व्हायला दिल्लीत जाणार.
काय सांगताल?
तुतारी तुतारीशिवाय तुतारीशिवाय आणि पंजाशिवाय पर्याय नाही. आता मोदींनी गोरगरिबांना फार खड्ड्यामध्ये टाकलेलं आहे. अजिबात व्यवसायामध्ये सगळे सगळे व्यवसाय झोपलेले आहेत. मंदी आहे, सगळीकडे मंदी आहे. आणि एकटाच मोदी, एकटं एकटाच मोदी सरकारकडे पैसा आहे, दुसऱ्याकडे कुणाकडे पैसा नाही आहे, एकटं त्यांच्याकडेच पैसा आहे.
काय कुणाची हवा आहे?
हवा तर महाविकास आघाडीचीच हवा आहे. तुतारी फिक्स आहे आणि पुण्यामध्ये धंगेकर फिक्स आहे, नो नो डाऊट.
बोल दादा.
माझं नाव ऋषिकेश मारणे, मी आम आदमी पार्टीमध्ये सहकारी संघटक मंत्री आहे. तर आज मी बघितलं मुरलीधर मोहोळांनी रॅली काढलेली, रॅलीमध्ये कार्यकर्ते आणले, ते पैसे देऊन आणलेले आहेत, भाडेतोरमध्ये आणलेले आहेत कार्यकर्ते, कारण का बाहेरच्या त्या बाहेरून पण मागवलेले आहेत कार्यकर्ते. तर आपण आजची सभा एकदम उत्तम झालेली आहे आणि ही सभा मागं काल मोदींची सभा झालेली, त्यामध्ये आठशे खुर्च्या रिकाम्या होत्या. तर मोदी मोदी यावेळेस पडणार आहे आणि यावेळेस महाविकास आघाडी येणार आहे.
दादा पुढे काय सांगताल, सभेला आला होता तर कशी वाटली सभा, काय सांगताल पुढे?
आपली जी सभा जी झाली आता महाविकास आघाडीची, ती आपली विराटपूर्व झाली नाही का, आणि अशी कधीच ऐतिहासिक सभा झाली. एवढी संख्या गर्दी आजपर्यंत कधीच नाही का बारामती मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला नसतं.
काय हवा कोणाची आहे, काय वाटतं?
हवा तसं तुतारीचीच आहे, सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुळेची हवा आहे.
अ, भाषण भाषण ऐकलं तुम्ही, काय वाटलं तुम्हाला?
नाही, व्यवस्थित आहे. उद्धव साहेबांनी जे बोलले, ज्याप्रमाणे बोलले ते आम्हाला एकदम अ, उत्साहित वाटलं आणि आम्हाला असं वाटतं की खरंच ह्या अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अ, तुतारी आणि अ, जे तीन चिन्ह आहेत आपले, मशाल आणि मशाल अ, आणि जे तिसरं जे आहे आपलं मा न तुतारी, मशाल आणि पंजा, हे तिहेरी सरकार आलं पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सांगताल, बोलताल का? असे या, इथे या, या इथे या, लाईट मध्ये या, इथे या.
मॅडम, मला बोलायचं एक मिनिट. हां, बोला. हो, मागे आहे, मागे आहे सगळे इकडे मागे आहे ना.
बोला.
नमस्कार मॅडम, आ, मी तुम्हाला मीडियाला विचारतो की काल मोदीजींची सभा झाली, तर तुम्ही मो मीडियाने दाखवलं ना ॲक्च्युली, पण काही लोकांनी दाखवलं खुर्च्या रिकाम्या होत्या, पण आजची मी मीडियाला विचारतो, आजची सभा कशी झाली?
अहो, तुम्ही सांगा आजची सभा कशी झाली, तुम्हाला काय वाटलं अ, या सभेबद्दल ते सांगा.
ही सभा म्हणजे अप्रतिम झालेली आहे आणि आमचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत. त्यांचं जे चाललेलं आहे आपकी बार चारशे पार, ते चारशे नाही दीडशे पण नाही, त्याच्या खाली येणार आहे आणि परत मोदी येणार नाही आहे.
नक्की. अ, सभा झाली, कशी वाटली सभा? काय अ, भाषणातले काय मुद्दे आवडले?
सभा खूप चांगली झाली. सभेला ज सर्वसामान्य जनता उत्स्फूर्त आलेली होती. इथं सभेला कुणालाही पैसे देऊन आणलेलं नव्हतं. प्रत्येक माणूस आज सेपरेट आलेला होता. सभेतले मुद्दे पवार साहेबांनी महागाईवर बोलले ते खूप आहे की आजच्या माता भगिनींना जे गॅससाठी च्या अकराशे रुपये मोजावं लागतात त्याच्याबद्दल पवार साहेब बोलले. उद्धव साहेबांनी गद्दारीबद्दल बोलले. हे मुद्दे खूप आवडले मला.
अ, ताई काय सांगताल, सभेला आला होता, काय अ, काय वाटतं सभेबद्दल?
ही सभा एवढी छान झाली आहे आणि आज आजकाल सगळा म्हणजे भाजप जरी असेल तरी त्यांनीसुद्धा आता सावध राहिलं पाहिजे आणि सगळ्या लोकांना एक आव्हान मिळालेलं आहे की सगळ्या लोकांना एक आव्हान मिळालेलं आहे की आता हा भ्रष्टाचार दूर झाला पाहिजे. काँग्रेस, शिवसेना आणि आमचा आपचा झाडू, आपचा झाडू भ्रष्टाचार दूर करून मांगल्याची तुतारी वाजवणारच आणि सुप्रियाताई धंगेकर हे लीडनी निवडून येणारच. हे सगळ्या या सभेवरून, सभेत राहणाऱ्या जे लोक आलेली आहेत त्याच्या सगळ्या उपस्थितीवरून जाणून येतं आणि आज हा फरक दिसून आलेला आहे. आणि आता इथून पुढं लोकांनी जा जागरूक होऊन भ्रष्टाचार मिटवण्यासाठी आपल्या जवळच्या लोकांना म्हणजे तुतारी आणि पंजाला मतं देऊन सगळ्यांनी विजयी केलं पाहिजे, एवढं जाणून घेतलं आहे.
काय वाटतं ताई, सभेला आला होता होता आज, कशी वाटली सभा, काय मुद्दे भाषणातले आवडले, काय सांगतात सभेबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा वाटला की नॅशनल करप्ट पार्टी म्हणणाऱ्यांनी आमची सगळी भ्रष्टाचार मुक्त पार्टी केलेली आहे आणि हा संदेश मला मनापासून सांगावा असं वाटतो की हा मतदारापर्यंत पोहोचलेला संदेश आहे. जरी सगळे पुढारी, नेते, आमदार, खासदार तिकडे गेलेले असले तरीसुद्धा मला असं वाटतं की जनतेचा कौल हा तुतारी आणि पंजा आणि यांच्याच बाजूने असणार आहे.
सभेला आला होता, कशी वाटली सभा, अ, काय मुद्दे आवडले आणि काय सांगताल सभेबद्दल?
खरं तर आज बारामतीच्या विजयावरती खरं तर शिक्कामोर्तब झालेला आहे. लोकांना बसायला खुर्ची नव्हती. म्हणजे मी स्वतः या भागातला आम आदमी पार्टीचा पदाधिकारी असून मी दोन तास उभं राहून पूर्णपणे सभा पाहिलेली आहे मी इथे. आणि ज्या प्रकारे नाना पटोले यांनी ज्या गोष्टी केंद्रातल्या काही गोष्टी सांगितल्या, पवार साहेबांनी ज्या पद्धतीने देशातलं दूषित वातावरण सांगितलं, म्हणजे ज्या प्रकारे काँग्रेसची खाती फ्रीज करायचं काम करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना इलेक्शनच्याच टायमाला जेलमध्ये बंद करणं, आणि उद्धव साहेब ज्यांनी एक जबरदस्त पद्धतीने एक जे मोदी दररोज टीका करत असतात, दररोज फेकाफेकीच्या पद्धतीने करत असतात, त्या फेकाफेकीला एक सडतोड उत्तर उद्धव साहेबांनी दिलेलं आहे. आणि शंभर टक्के आजची ही स सभा यशस्वी इथे शंभर टक्के झालेलीच आहे. आणि ही सभा विजयाची सभा आहे बारामती मतदारसंघाच्या. सुप्रियाताई तीन वेळा खासदार होत्या आणि कामाच्या जीवावरती, कामाच्या जोरावर, मेरिटवरती हा खडकवासला म्हणजे देशाचं लक्ष लागले बारामतीकडं आणि बारामतीचं लक्ष लागले खडकवासल्याकडे. त्यामुळं खडकवासल्यातली जास्तीत जास्त संख्या जनता ही सुप्रियाताईंना मतदान करणार आणि विजयाची तुतारी सुप्रियाताईच वाजवणार.
मी पदाधिकारी आहे, कोथरूड विधानसभेला महिला अध्यक्ष आहे. जे आत्ता ताईंचा आम्ही आत्ता प्रचार करतो हा आत्मविश्वास आणि आमचा ताई आमच्या आत्ता जे आमच्या पटेल साहेबांनी सांगितलं, नाना पटोले साहेबांनी, की पाच लाखांनी लीड घेणार आहे, हे सत्य घडणार आहे. आज संसद रत्न घेतलेल्या आमच्या ताई, हे भाजपनेच त्यांना संसद रत्न दिलेला आहे. तो का दिलेला आहे? तर ताईंचा तेवढा कामाचा आढावा इतका सुंदर की तो कोणालाही न सांगणार, म्हणजे बोलून दाखवण्यापेक्षा ताई करून दाखवतात.
नक्कीच. ताई काय सांगता?
साहेबांचे जे मतदार आहेत ते पूर्णपणे खूप लीड घेऊन निवडून येणारच आहेत, ही पूर्ण खात्री आहे आम्हाला.
सभेला उद्धव साहेबांचं भाषण एकदम छान झालं. त्यांनी अतिशय मार्मिक शब्दात संबोधित केलं जनतेला आणि तुतारीच वाजणार आहे, तुतारीच वाजणार आहे.